नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल जाधव, कोर्टाची पायरी या आपल्या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण 7/12 उतारा हा जमिनीचा निर्णायक पुरावा असू शकतो का त्याबाबत माहिती घेणार आहोत. 7/12 उतारा हा जमिनीच्या मालकी हक्काचा निर्णायक पुरावा नसून तो एक महत्त्वाचा आणि प्राथमिक पुरावा आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर 7/12 उतार्यावरील नाव हे त्या जमीन महसूल भरण्याची जबाबदारी कोणाची आहे हे दर्शवतं. महाराष्ट्र जमीन महसूल कायदा 1966नुसार 7/12 उतारा हा जमीन मालकी आणि जमिनीच्या वापराबद्दलची माहिती देणारा एक अधिकृत सरकारी दस्तऐवज आहे. 7/12 उतारा नेमका महत्त्वाचा का आहे? 7/12 उतार्यावरील नोंदवलेलं नाव हे त्या जमीन हक्काची नोंद दर्शवतं. यामुळे जमिनीचा नेमका मालक कोण हे आपणास समजतं. जमीन खरेदी विक्री करताना, बँकेतून कृषी कर्ज घेताना किंवा इतर सरकारी योजनेंचा लाभ घेण्यासाठी 7/12 उतारा एक महत्त्वाचा कागदपत्र म्हणून वापरला जातो. 7/12च्या 12 नंबरच्या कॉलममध्ये जमिनीच्या पिकांची आणि उत्पन्नाची माहिती असते, जी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असते. तरीही काही प्रकरणांमध्ये फक्त 7/12 उतारा मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी पुरेसा ठरत नाही. विशेषतः जेव्हा जमिनीच्या मालकी हक्काबाबत वाद असतो तेव्हा त्याचसोबत इतर कागदपत्र जसे की खरेदी दस्त, मिळकत पत्रिका आणि फेरफार इत्यादी कागदपत्र हे एक महत्त्वाचे कागदपत्र म्हणून पाहिले जातात. धन्यवाद.